जे काम त्याच्यामुळे आपल्याला डिस्टर्ब करायला लागलं, या कामाला आपल्याला डिस्टर्ब आलेलं आहे, तर त्या चिलेवाडीचे अधिकारी काय म्हणले तुला?
हो. नाही, आता ते अं, जे खडकाचे कृष्ण चालू आहेत ना, तिथं स्लॅब चालू आहे त्यांच्या कामाचा, तो पूर्ण झाला का मग
किती दिवस लागतील?
आता ते पूर्ण खडकात काम चालू आहे ना तिथं ड्रिलिंगचं पाईपाचं.
नाही नाही, मला टायमिंग सांगा ना, मला टायमिंग पण पाहिजे.
ते सर मला कसं सांग?
तुम्ही त्यांच्याशी बोललं पाहिजे ना, ग्रामसभेत येतो मी. काय तुला सांगतो, समजा आपल्या अधिकारामध्ये आपलं जे गाव आहे तर त्या गावाच्या अधिकारामध्ये चिलेवाडी सुद्धा पासआउट होते. तर चिलेवाडीचा जो प्रकल्प आहे त्याच्यामध्ये ज्यावेळी ही मंडळी जी काम करतायत त्यांनी ज्यावेळेला आपल्याला डिस्टर्ब केलं त्यांना विचारलं पाहिजे तुम्ही किती दिवसामध्ये काम पूर्ण करणार. आपण त्यांच्याशी बोलून घ्या आणि मला कळवा. हा, मला टाइम बाउंडिंग पाहिजे. मला कळलं तर मी त्यांच्याशी लगेच बोलणार की मला किती दिवस ते काम पूर्ण पाहिजे, कारण एवढं मोठा खर्च केला आपण या योजनेला, तर आपल्याला ते काम सुरुवात करायचं. ठीक आहे, मध्ये सर्व मामा
मी वाया ग्रामसेवक, ओझर नंबर एक. योजना ही प- वाडी वस्तीला फक्त झालेली आहे, गावठाणात फिरलेली नाही. त्याच्यामुळं रिवाईज प्रस्ताव पाठवलेला आहे, रिवाईज प्रस्ताव. आणि आता जी झाली ती योजना चालू आहे.
चालू आहे, सुरळीत आहे. पुढे
रिवाईज प्रस्ताव गेलेला आहे. चालू.
मोदी साहेब काय अडचण?
नाही, चालू आहे.
मी सरपंच संतोष मोरे. पाणी योजना अतिशय चांगल्या प्रकारे चालू आहे. मगाशी मी सकाळी इथं साहेबांना भेटलो. जे अपेक्षित होतं, आमची एक जुनी आर सी सी टाकी आहे, परंतु आता पूर्वमध्ये देखील सोलरचा प्लॅन आपण त्या ठिकाणी धरलेला आहे. परंतु सरांनी मगाशी मागणी केली, आपली फाईल मांजरपर्यंत गेलेली आहे. आर सी सी टाकी सत्तावीस अठ्ठावीस वर्षाची झालेली आहे. प्रथमतः आम्हाला त्या ठिकाणी ते लक्षात आलं नाही, परंतु आता दोन चार दिवस मी चांगल्या प्रकारे पाहणी केल्यानंतर मला असं त्याच्यामध्ये आढळून आलं की ही टाकी एक चार पाच वर्षामध्ये त्या ठिकाणी जीर्ण होऊ शकते, नादुरुस्त होऊ शकते. म्हणून साहेबांना सकाळी आल्यानंतर त्या ठिकाणी विनंती केली की आपण प्रयत्न करून आम्हाला एक त्या ठिकाणी आर सी सी टाकी नवीन मिळावी अशी मी त्या ठिकाणी विनंती केली आणि पाणी पुरवठा अतिशय चांगल्या प्रकारे माझा योजना चालू आहे.